Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. हे पहा, आपण तुळशीचं इंद्रावण घेतलेलं आहे. या तुळशीच्या इंद्रावणाला कलर करून घ्यायचा आहे. असं ओम आणि स्वास्तिकचं असं चिन्हसुद्धा आहे या इंद्रावणावर. पहा, कलरिंगच्या आधी असं इंद्रावण दिसत आहे. कलर केल्यास कसं दिसतं ते सुद्धा मी दाखवणार आहे, कलर करताना पण दाखवणार आहे. हे पहा, कलरच्या डब्या घेतलेल्याच आहेत. उद्यापासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात होणार आहे. एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत आपण तुळशीचे लग्न लावतो. चला तर मग आपण कलर द्यायला सुरुवात करू. हे पहा, मस्तपैकी आता आपण नवं तुळशीचं इंद्रावण आणलेलं आहे. या तुळशीच्या इंद्रावणाला कलर देऊन घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, कारण की उद्यापासून तुळशीच्या लग्नाला चालू होते, त्याकरिताच म्हणलं चला आज आपण वेळ आहे तर तुळशीच्या इंद्रावणाला कलर देऊन घ्यावं. कारण की पहिलं पण इंद्रावण होतं, पण ते बांधकामाच्या वेळेस घराच्या त्या टाइमला फुटलेलं होतं.
झालं. बोल.
हे पहा, अशा मधल्या चारी बाजूकून असा मी हे येलो कलर देऊन घेणार आहे.
पूर्ण कलरिंग झाल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे यूट्यूब फॅमिली, पण कलरिंग करताना पण दाखवत आहे. उद्याच्याला तुळशीच्या लग्नाची हे आजची आज तयारी आहे. कोणाकोणाची तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे ते नक्की सांगा मला. हे बा आमची पण चालू झाली तुळशीच्या लग्नाची तयारी. जसं आपण दिवाळीला उत्सुकतेने प्रत्येक गोष्ट घरामध्ये सजवतो, आकाशकंदील वगैरे सर्व काही लावतो, तसंच आपण तुळशीच्या लग्नाच्या वेळेस सुद्धा मस्तपैकी घरामध्ये डेकोरेशन वगैरे करतो. तुळशीचं इंद्रावन, अंगण वगैरे सर्व डेकोरेशन करत असतो. एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न लावले जातात. हम्म. हे पहा मस्तपैकी येलो कलर चारी बाजूकून आपण देऊन घेतला आणि व्हाईट कलरची अशी बॉर्डर देऊन घेतली आणि खालच्या साईडकडून रेड कलरचा बॉर्डर देणं चालू आहे. यूट्यूब फॅमिली कसं दिसत आहे आमचं इंद्रावन कसं नाही नक्कीच सांगा. चालू तर आहे कलरिंग करणं, पूर्ण झाल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण आता कलरिंग करत करत सुद्धा मला सांगा. हम्म. हे पहा मस्तपैकी येलो कलर चारी बाजूकून आपण देऊन घेतला आणि व्हाईट कलरची अशी बॉर्डर देऊन घेतली आणि खालच्या साईडकडून रेड कलरचा बॉर्डर देणं चालू आहे. यूट्यूब फॅमिली कसं दिसत आहे आमचं इंद्रावन कसं नाही नक्कीच सांगा. चालू तर आहे कलरिंग करणं, पूर्ण झाल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण आता कलरिंग करत करत सुद्धा मला सांगा. हम्म. हे पहा कसं दिसत आहे आपलं तुळशीचं इंद्रावन नक्की सांगा यूट्यूब फॅमिली. मस्तपैकी असं स्वास्तिक पण मी काढून घेतलेला आहे. हम्म.
हे पहा कसं दिसत आहे इंद्रावण, पाहू शकता. सांगा मला कमेंट करून यूट्यूब फॅमिली. अशा पद्धतीत मी मस्तपैकी इंद्रावण घरी कलरिंग केलेली आहे. बाजारामध्ये सुद्धा कलरिंग करून भेटतात, पण हे इंद्रावण आमच्या गावामध्ये दारावरच इकायला आलेले होते. त्याला कलर दिला नव्हता, पण जे इकायला आलेले होते त्याची खूप सारी अशी मेहनत कष्ट होते त्यामध्ये. आणि गावामधून जर वापस गेलं तर म्हणजे किती असं म्हणजे हे होतं. त्याच्यासाठीच मग म्हणलं चला, शिवांश पप्पा म्हणले आपण इंद्रावण हे घेऊत घरी. बाजारात तर कलर वगैरे दिलेले भेटतात, पण ते जेवढे पैसे म्हणतात तेवढे आपण देऊन ते इंद्रावण घेतोच. पण हे इंद्रावण घरपोच तर भेटलंच भेटलं आणि छानपैकी मस्त डिझाईन वगैरे सर्व काही आहे. आणि ह्या इंद्रावणाची किंमत फक्त फक्त तीनशे रुपयेच आहे. या इंद्रावणाला काही जास्त किंमत नव्हती. आणि जर आपण बाहेरून जर बाजारातून घेतो म्हणलं तर ते जेवढे म्हणतील तेवढेच आपण किंमत देऊन किंमत देऊन घेतो, कारण की त्यांनी कलरिंग केलेली राहते म्हणून. फक्त ह्याला कलरिंग केली नव्हती म्हणून त्या काकाने तीन तीनशे रुपयाला गावामध्ये हे तुळशी इंद्रावण विकलेले आहेत. नक्की सांगा मला हे इंद्रावण घेताना परवडलं न परवडलं. कलरिंग करायची काही मेहनत जास्त काही नाही, कलर घरीच अवेलेबल होते मला. हम्म.
चालू केलं.
हम्म. हे पहा मस्तपैकी आपली कलरिंग तर झालेली आहे. थोडीशी याच्यावरती डिझाईन करून घ्यावा म्हणलं, या पांढऱ्या गोटनं मी डिझाईन करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी अशी ही डिझाईन वगैरे केल्यानंतर आपलं इंद्रावण किती छान दिसत आहे.
कोणी म्हणणार सुद्धा नाही फक्त तीनशे रुपयाचं हे इंद्रावण आहे म्हणून. एवढं छान दिसत आहे हे इंद्रावण. पहा किती मस्त दिसत आहे. यूट्यूब फॅमिली तुम्ही सांगू शकता मला कसं दिसायले आपलं इंद्रावण कसं नाही. कलर करण्याच्या आधी कसं दिसत होतं आणि कलर केल्यानंतर कसं दिसत आहे पहा, किती डिफरन्स आहे. या कलरलाच आपण पैसे देऊन जास्त घेत असतो बाजारामधून. त्याकरिता समजा तुमच्या पण गावामध्ये म्हणा किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी म्हणा, कॉलनीमध्ये म्हणा, शहरात म्हणा, समजा असं काही म्हणजे बाजारामध्ये किंवा समजा दारावरती जर आकर्षक वस्तू जर आली असेल, त्याला कलरिंग वगैरे काही दिलेली नसेल तर तुम्ही असं घेऊन घरी मस्तपैकी कलर वगैरे देऊन त्याची शोभा वाढवू शकता आणि तुम्हाला ते कमी प्राईसमध्ये सुद्धा देतात, जास्त काही प्राईस तुमच्याकडून घेत नाही.
हम्म.
हे पहा मस्तपैकी आपल्या तुळशी इंद्रावण कलरिंग झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर मी कलर केलेला आहे. यूट्यूब फॅमिली तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून आपले ब्लॉग्स पाहत असतात पाहत आणि कुठपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचले ते नक्कीच मला कमेंट करून सांगत जा. आणि तुम्हाला ह्या इंद्रावणाला कलर दिलेला कसा वाटला कसा नाही ते नक्की सांगा. आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये. चला बाय.